नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी आणि असंच आहे आजचं भजन बा.
तरी.
बा, भजनच असं आहे आजचं. मना रे चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ.
ध्यास धरविला.
पहिले म्हटलंय देवाचं नाव घ्या, जीवनाची सुरुवात, जीवनाची सुरुवात.
सुरुवात.
पण त्याच्यात जर चित्त, हे बा, माझ्याकडे पहा एक मिनिट. पाव माय, पाहिले काय हरकत आहे? तुझा बाप म्हणून पाय, भाऊ म्हणून पाय, लक्षात घे, लेकरू म्हणून पाय, हो, नवऱ्याचा भाऊ म्हणून पाय, पाहिले काही हरकत आहे का?
नाही.
पाय ना बाबा, पाय. चांगली आहे तब्येत. हा. अजून नाही मेलो, मरतही नाही. बाबू, बाबू, ऐकून घ्या बेटा, मस्त हसत जा, हसत जाय रे. इकडे, इकडे ये, इकडे येते, नको बसू इकडे, कोमात गेल्यासारखा बसू नको. हा, मस्त हसावले का? बा, तुम्हाला शपथ आहे माई, 1 रुपयाची इस्टेट नसली चालते, हसलं पाहिजे. 70 वर्षात बिमार नाही पडलो मी. मस्त नवरा बायकोनं हसाव.
हो.
देवाचं नाव घे, नको घेऊ. पहिले हसणं शिक. जे माणसं हसत नाही त्यांचं वावरही पिकत नाही. नाही वावरात जाईल माय, पहिले माय पयाटीवर रोग आला काय हो? वा तोंडावर आला, वा तोंडावरला आता पयाटीत जाते. लक्षात घे, हसत जा, हसलं पाहिजे, हसत जा माय. नवऱ्यानी हसवाव. भलेचे बाबा, चिंता करू नका, फुटका मणी नसला चालन, तुम्ही हसले पाहिजे. असं म्हणत जाय का धाका धाकानं मेले काही. हसलं पाहिजे, हसवता द्यायला, हसवताय, मस्त हसाव. भलेचे बाबा हसा. हे बा, तीन वेळा टाळ्या वाजवता पटल्या तर, नाही पटलं तर वाजवायची नाही. 1 क्विंटल कापूस नाही विकला चालन, माफ करजा मला, तुम्हाला खूप पिकलं पाहिजे. मी शेतकरी आहो, गैरसमज करू नका. कापूस कमी पिकला चालन, आपल्या घरात आनंद पिकला पाहिजे. 100 क्विंटल कापूस झाला म्हणे, <laughs> काय मुंडकं खुपसतं का त्याच्यात? आनंद पिकला पाहिजे माय. बा, बाबू लांडगे, सर्व गावाला सांग हे भजन पाठ कर म्हणा. कोणतं? सर्वांना म्हणा मा मागून, तुमचं भलं होईन. ज्या घरात पाय टाकान त्या घरात चार चांद लागन. आनंद
या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. काव्यातला सूर जैसा ओठा परी ओंजळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी.
चार औषधा देतो तुम्हाला, लिहून घ्या. वही पेन काढा. जिंदगीभर तुले खोकला आणि ताप येईन तर मी डॉक्टरचे पैसे भरून देईन. चार औषधा लिहून घ्या. लिहित जा. लिह पुरी. सच्चे रहो, अच्छे रहो. पटलं असेल तर एक टाळी वाजून द्या. पहिला मंत्र कोणता आहे बाबू?
सच्चे रहो, अच्छे रहो.
तुकडोजी महाराजांना चार मंत्र दिले समाजाले. सच्चे रहो,
अच्छे रहो.
प्रेम से रहो, प्यार से रहो. दूसरा मंत्र, प्रेम से रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो.
प्यार से रहो.
मस्त राहायचं, मस्त, मग मस्त, टनाटन मस्त. चौथा मंत्र, साधे रहो, सीधे रहो. आम्ही नुसता येलपाड्या परमार्थ करतो. 3 महिन्यापासून बिमार होता तर भेटील नाही गेला.
नाही.
भेटील नाही गेला. मेल्यावर दुपट्टे घेऊन जाते.
हो, हो.
फाशी घेत, त्या दुपट्ट्यानं फाशी नाही घेता येत. काय हलकट दुपट्टे. दोन पुसाच्या कामाचे, नेताच कायले येलपाळाले? बिमार होता तर भेटील नाही गेले. मा बाप मेला, मले 12 टावेल भेटले, 12.
हो.
त्यातला एक नेला मी आंघोळीले. मागून गुंडला तर पुढचं दिसेल. हो, अरे तुम्हाला म्हणे, अरे म्हटलं कुठून नेताच कायले? अरे कामाचेच नाही ना काही. खरं बोलतो, सत्य बोलतो. हे बा दादा, बापाच्या तेरवीले पैसे लावणारा पोरगा बहादर नव्हे.
नाही.
मा बोलणं पटलं तर टाळी वाजवा बेटा. बापाच्या तेरवीले पैसे लावणारा पोरगा बहादर नव्हे, बापाच्या बिमारीले पैसे लावणारा पोरगा बहादर होय. माय, ए बेटा, तुम्ही जबरदस्त टाळी वाजवला, हे तुमच्या कामाचं आहे. पोरीच्या लग्नाले पैसे लावणारा बाप बहादर नव्हे, पोरीच्या शिक्षणाले पैसे लावणारा बाप बहादर होय. काय करतं? हा, एक सांगू का? पुन्हा आता सगळ्या जणांनी टाळी वाजवता, पटलं तर वाजवायची. तीर्थाले जाणारे माणसं महान नव्हे, आपल्या गावाले तीर्थ बनवणारे माणसं महान होय. कोण्या गावले गेला गजानन बाबा? जिथं बसला तिथं तीर्थ केलं.
हो.
कोण्या गावले गेला दत्तगीर बाबा? जिथं बसला तिथं तीर्थ केलं.
तीर्थ.
लक्षात घे. मार भनभन फिरते त्याले सेकंड काटा म्हणते.
हो.
लक्षात घ्या. ए बट्ट्या, ए चांगला बस ना, ऐकून घ्या. म्हणून समुद्र कुठं जात नसते, समुद्राजवळ नद्या येत असते. आम्ही नद्या होय. काय होय?
नद्या.
नद्या कुठं बे, नाल्या होय.
द्या हो, लक्षात घ्या. ए बाबा, जीवन महान बनवण्यासाठी एक बोलू, काही महत्वाचे मुद्दे बोलतो. लोक म्हणते मेलेल्या माणसाला खांदा दिल्यानं पुण्य लागते. माया बुद्धीले पटतच नाही. मा कीर्तनच अलग आहे. तुम्हाला पटलं टाळी वाजवजा. मुर्द्याले खांदा दिल्यानं पुण्य कसं लाभन? एक बोलू, मुर्द्याले खांदा देणं हे स्वाभाविकता आहे, हे महानता नाही. मुर्द्याले खांदा देणं हे स्वाभाविकता आहे, पडल्या माणसाले हात देणं हे महानता आहे. पडलेल्या माणसाले हात देणं ही महानता आहे. चुकीचा परमार्थ करतो आम्ही. बिघडली रीत समाजाची हो,
बिघडली रीत समाजाची हो, बिघडली रीत समाजाची, बिघडली रीत समाजाची, बिघडली रीत समाजाची, बिघडली रीत समाजाची हो, बिघडली रीत समाजाची, बिघडली रीत समाजाची, बिघडली रीत समाजाची, बिघडली रीत समाजाची.
चला. रीत आमच्या लहानपणी शाळेमध्ये रीत होती. रीत रीत शिकावं लागे तेव्हा गणित समजे. ज्याची रीत चांगली त्याचं गणित चांगलं, ज्याचं व्याकरण चांगलं त्याची मराठी चांगली. बाबू आता दोनही संपले, तो अध्याय बंद झाला, आता तो अध्याय संपला, आता काही नाही. परवा एक पोरगी पाहायला गेलो, त्या पोरीला विचारलं किती शिकली, ते म्हणे डबल MA.
हो.
ज्याच्यासाठी पाहायला गेलो त्याला समजे नाही डबल MA म्हणजे काय होते. तो मला विचारे, काळे महाराज डबल MA म्हणजे काय? म्हटलं हे एका एमाले अटपत नाही. बाबू प्रीत महत्वाची आहे. काय महत्वाची आहे? प्रीत. रीत हे जीवनात महत्वाची आहे. एक सांगू, तीन पानाचं बेल वाहले जो सांगतो त्याला प्रदीप मिश्रा म्हणतात. ऐकून घ्या, पुढचं वाक्य पटलं टाळी वाजवजा. झाडाचं तीन पानाचं बेल वाहले सांगतो त्याला प्रदीप मिश्रा म्हणतात, आणि देशाला तन मन धन द्यायला सांगतो त्याला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात. तीन पानाचं बेल वाहणं काय बहादुरकी आहे माय. बेल वाहल्यावर तुले पुण्य भेटन कसं? पहिला सवाल आहे मा. सवाल नंबर 1, बेल कोणाचं वय? तो वय तो नवऱ्याचं वय का झाडाचं वय? तुले कसं पुण्य भेटन मग?
पुण्य भेटायचं असलं झाडाले भेटा.
झाडाले.
ऐकून घ्या मा कीर्तन. पुण्य कोणाला भेटाल?
झाडाले.
बेल कोणाचं होय?
झाडाचं.
त्याच्याही पेक्षा खतरनाक बोलतो आता. पटलं टाळी वाजवला. हे गाडगेबाबाचे विचार आहे, हे राष्ट्रसंताचे विचार आहे. जिंदगीभर का नारळ फोडतं दत्तगीर बाबाच्या पायावर, तुली देव भेटत नाही, तो बापाली भेटत नाही, जोपर्यंत डोक्यातला अहंकार फोडत नाही. तुम्हाला टाळी वाजवाले लेट करंट आहे, त्याले 3 बीचचा वायर पाहिजे. ऐकून घे, नारळ झाडाला लागते, पुण्य कोणाले?
झाडाले.
बेल झाडाला लागते, पुण्य कोणाले?
झाडाले.
काही काही बाया 4 वाजता उठते. बाकीच्या बाया म्हणते धार्मिक बाई आहे. कायची धार्मिक आहे? 4 वाजता उठते, नुसतं दुसऱ्याचे फुलं चोराले. कोणाचं शेण चोरन, कोणाचे फुलं चोरन, कोणाचं इंधन चोरन. पुढच्या जन्मात बकरी होशील तू. बरोबर. बिघडली रीत
समाजाची, बिघडली.
थांबा, आता हे बोलायला प्रूफ लागेल ना. प्रूफ आहे जगद्गुरु तुकोबारायाचं. बंद्या झाडाचे फुलं व्हाय का बंद्या बेलीचं झाड व्हाय, देव भेटत नाही जोपर्यंत हे फुल तुला वाहता येत नाही. कोणतं?
मन हा.